नमस्कार, तुम्हाला काय वाटतं, यावेळेस कोणते सरकार येणार आहे?
हा हा काही प्रश्न आहे? मी इथे बसलेला असताना तर कोणाची सरकार हे येणार हा प्रश्न मला विचारणं म्हणजे अब की बार पीचुकले सरकार. लोकांना माझ्यासारखा तरुण, तडफदार, निर्व्यसनी नेता पाहिजे आहे.
पण मग आताचे प्रधानमंत्री तरी कुठे व्यसनी आहेत?
माझ्याशी कम्पेअर करू शकत नाही तुम्ही. तो कुठे चायवाला आहे, मी माझ्या रक्तामध्ये चहाचा थेंब सुद्धा सापडणार नाही बघा तुम्हाला. टेस्ट करून बघा पाहिजे तर. आणि ही आताची मंत्री जी आहेत ती पक्ष बदलतात, ही इकडून तिकडून माकडासारखे उड्या मारतात. ईडीची भीती दाखवली का लगेच दुसरीकडे पक्ष बदलतायत ते. हम्म.
पण पीचुकले सर, जर तुमच्या मागे पण ईडी लावली तर?
अहो, माझ्या मागं काय ईडी लावायची का पिढी लावायची का काडी लावायची ती लावा, मी घाबरत नसतो. तिकडे फुटी कवडी पण नाहीये. ईडी घाबरत नसतो मी. आत्ताचे मंत्री सगळे हरामखोर आहेत, बांडगुळ आहेत बांडगुळ, नालायक आणि हरामखोर नेते मंडळींना ठेवा सत्तेपासून दूर. नालायक आणि हरामखोर नेते मंडळींना ठेवा सत्तेपासून दूर आणि माझ्यासारख्या तरुण तडफदार लोकांच्या हाती सत्ता देण्यासाठी माझ्या पाठीशी असू द्या मतांचा महापूर.